नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ शेहेचाळीस झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज बनवतो आहे आम्ही थालीपीठ. तर एक थालीपीठ बनवत, कशाचं थालीपीठ बनवतो आहे?
पालक थालीपीठ पराठे पालक
तर पालकचं थालीपीठ बनवतो आहे आम्ही, पराठा. तर गवारीच्या शेंगा शिजून घेतले. आता फक्त काय करायचं आहे याला, तर परतून घ्यायचं आहे.
परतायचे ते.
तर कोरडीच भाजी बनवायची आज. तर इथं चालू आहे पराठा, पालक पराठा बनवायचं काम. तर आज थोडं उशिरा उठलो आम्ही आठ वाजता आणि आत्ताच चहा वगैरे नाश्ता झाला आहे. आणि शिवम अन्वी इकडे बसलेत बिस्किट खात. अरे शिवम, बिस्किट खातो, हं? गाडी खेळतो. आणि इकडं अन्वी सकाळी सकाळीच कार्टून बघते रोजच्या प्रमाणे. तर आज बी एस एन एलच्या कार्डला नेट आलं आहे, तर रेंज आली त्याला. तर आज अन्वी बघते कार्टून. अरे शिवम, आणि शिवम बिचारा बिस्किट खातोय. हम्म. तर बघू शकता मित्रांनो, पावणे नऊ वाजले. तर मित्रांनो, मी रोजच्या टायमिंगलाच उठलो होतो, म्हणजे साडेसात वाजता. आणि माझा आंघोळ वगैरे नाश्ता वगैरे सगळं झालं आहे, दूध पण आणून झाले. तर हे आज सर्वजण उशिरा उठले, तर हे आता उशिरा आवरत आहे. काल मित्रांनो आम्ही थोडं पार्टीला गेलो होतो, तर भरपूर भाज्या मागितल्या होत्या ऑनलाईन. तर पंधराशे सोळाशे रुपये म्हणजे दोन हजार बिल झालं होतं आमचं. तर भरपूर अशा भा भाज्या मागितल्या होत्या, पनीर लच्छेदार, परत पनीर आलू मटर ग्रीन पस ग्रीन मसाला, तर अशी भरपूर वेगवेगळ्या भाज्या होत्या. आणि रोट्या भरपूर मागितल्या होत्या आणि राईस दाल तडका. तर खूप मोठ्या प्रमाणात पार्टी झाली काल. आज पोट दुखत आहे आज, तर कालच्या रोट्याने माझं पोट दुखतं आहे. तर मित्रांनो, चपातीच चांगली असते भाजीबरोबर खायला. तर हे काय मुलं हॉटेलमध्ये मागवतात रोट्या, ते रोट्या कशा मैद्याच्या राहत्या आणि तिने पोट दुखतं. तर मित्रांनो, काल झाली पार्टी आणि आज जायचं आपलं रेग्युलरप्रमाणे कामावर. तर आता स्वयंपाक चालू आहे, तर नऊ वाजले आता. स्वयंपाक झाला की जेवण करायचं आणि नेहमीप्रमाणे अकरा वाजता निघायचं. तर मित्रांनो, माझं काल ब्लू डार्टने एक पार्सल आलं होतं, पण ते काय भेटलं नाही, ते पण घ्यायला जायचं आहे आज. तर बघू भेटतं का नाही भेटतं. तर पी आलू पराठ्या पालक पराठ्याचंच आपलं पीठ मळून झालं आहे. आता याचा पराठा तयार करायचा आहे. तर सध्या आता गवारीच्या शेंगा परतवायचं काम चालू आहे. तेल घेतलं आहे तर कढईत.
तर कालची पण गवारीच्या शेंगा उरल्या मित्रांनो, रात्री मी खाल्लेच नाही, रात्री पण बनवलेल्या होत्या, थोड्या उरल्या त्या.
खिचडी बनवणार तेवढ्याच बनवल्या होत्या आणि डाळ आणि सकाळची मिरची खाल्ली, तुमच्या वाट्याचीच बनवली होती तरी खाल्ली.
हा का, मग ते खाऊन घ्यायची ना तू.
म्हणलं आता तुम्हाला भाजी लागेल, आणि खाल्ली बाळ्यानं आणि मी मी सकाळीच वरण खाल्लं, म्हणलं तुम्हाला पुरणार नाही.
हां.
मी खाल्लं तर म्हणलं आता तुम्हाला भाजी लागेल तुमच्या.
तर मित्रांनो काल थोडासा पाऊस कमी होता, म्हणजे आलाच नाही, थोडासा आला होता, रात्री आला होता पण दिवसा पाऊसच नव्हता. आज पण तसंच वातावरण आहे, आज पण पाऊस नाही येणार असं वाटतंय, पण सकाळी थोडा चालू झाला होता. तर इथं गवारीच्या शेंगा आता परतवायला घेतले.
अशाच मला आवडत, मला तशा नाही आवडत,
तर मित्रांनो कोरडी भाजी पण अशी गिळत नाही, पातळ भाजीच चांगली असते.
म्हणून मी पातळ केली होती रात्री.
तर काल रात्री पातळ होती, पण रात्री एवढी भूक नव्हती मला, त्याच्यामुळे थोडंच जेवलो मी,
शिजल्या पण नव्हत्या त्या शेंगा.
कारण पार्टीला गेलो होतो, पार्टीला जेवण झालं होतं चार पाच वाजता, तेच जिरलं नव्हतं माझं, त्याच्यामुळे रात्री जेवलं नाही, पातळ होती. आता कोरडी, आता इथं काय मला जाणार नाही,
व तिथे पाणी <laughs>
चांगली नाही लागणार तशी.
चांगलं मग त्याचंच पाणी येते ते वाटायचंच होतं. <laughs>
हे पराठा खाईन भाऊ मी.
हा पराठा का बाळ्यापुरते केलाय खाते मागचं एवढं पडलेलं म्हणून थोडंच मोडलं.
काय रे बाल्या, काय झालं तुला? हम्म? हे आवडत नाही बाळा, हे बिस्किट नाही खात ते, हे चांगलं नाही लागत वाटतं है ना. या हे खातच नाही ते, ते तरी भारी लागायचं गोड गोड,
ते खायचे
ते मस्त होतं.
झालं का? मी खायला बनवले थांब झालं पराठा बनवले.
आणि खाती बरं
आणि काय गोडच आवडत कोथिंबीर त्याच्यात
कोथिंबीर नाही टाकत गवारमध्ये कधी, माहीत नाही, टाकून पाहिली होती एकदा.
माहिती मला, एकदा टाकून पाहिले होती मी ट्राय करून.
तर मित्रांनो कधी पण गवारमध्ये कोथिंबीर टाकायची नाही, भाजी एकदम विचित्र लागते, चव चवच बदलून जाते भाजीची.
हम्म. हो ना चव बाळ्या म्हणतो चव जपून घेतलं
तर मित्रांनो आज तीस तारीख आहे, राहिला उद्याचा दिवस आणि भाडं आलंय जवळ, आणि भाडं द्यायला पैसे नाही आहे सध्या, तर थोडी अर्निंग कमी झाली.
वातावरण झालं.
मागच्या हप्त्यात थोडे पैसे कमी कमवले, आता या हप्त्यात थोडे पैसे कमावं लागणार आहे. तर आता थोडे ओव्हर टाईम करावं लागणार आहे, तेव्हाच पैसे येतील. तर बघू आता दोन तीन दिवसात भाडं क्लिअर करून मग आपल्याला तो दाखला पण भेटाना, जो उत्पन्नात दाखला टाकला आहे तो पण भेटाना, तो घ्यायला जायचा अजून घरी. तर सगळे प्रॉब्लेमच प्रॉब्लेम चालू आहे.
मस्त अशी भाजी शिजते आता. आणि ही स्वयंपाकाची तयारी आता.
झालं ना आता चपाती झालं का? झालं स्वयंपाक पराठे नका ना खाऊ.
मग पण मला भूक नाही ना एवढ्या सकाळी. आत्ताशी किती वाजले? नऊ वाजले. तर नऊ वाजता मी काही एवढं लवकर जेवत नाही.
आ
तर शिवम उतरतोय आता, इकडे शिवम येतोय. तर हा आता मस्त पराठा बनवतोय आपण. तर पराठ्याचं इकडे घेतलंय गोळा लाटण्याला, लाटायला. तर इकडे चपाती बाकी अजून.
चपात्याच करून घेतलं, परत पळपटन तवा खराब होतो पराठ्याने, त्याच्यामुळे आधी चपाती
पालक पराठा.
पालक आणि मालक
आलो आलो. इथं पालक पराठा बनवती मम्मी.
चिटकू राहिलंय
अरे अन्वी काय करते? आटून पाहते. पराठा खायचं का?
तिकड,
तर ऑइल टाकले, थोडं तेल टाकले तव्यावर. तर पराठा पण मोडतोय.
चिटकू राहायला सैल झालं पीठ थोडं माझ्याकडून. हळूहळू करते,
तर टाकलंय तव्यावर आता मस्त भाजायला.
भाजतंय. अजून दुसरा लागते तवा. ठीक आहे, मग झालं बरोबर.
मस्त कलर आला आता छान.
आ अ बाळ्यानं लय वैताग देव राहिलं झालं थोड्यासाठी, त्याला भूक लागली.
काय आलं बाळा? थांब, पालक पराठा होतोय.
तुला भाजून देते तुला पप्पा, तू तिकडे जाय, मग मी दोन लाटून आणते. हम्म अरे भाजला ताक.
तर मित्रांनो सकाळी म्हणजे जेवणच जात नाही सकाळी सकाळी. किती नऊ दहा वाजता जेवणच जात नाही. दोनच्या दोन चपातीच्या वर मी काही खात नाही सकाळी.
भूक केव्हा लागते म्हणजे बाराच्या टायमिंगला लागते आणि बाराच्या टायमिंगला आपण ऑर्डर देत असतो आणि त्यावेळेस असं टायमिंग भेटत नाही जेवायला. सारख्या ऑर्डर चालू असतात, कधी कधी ऑर्डरच नसते म्हणा, पण टायमिंग भेटत नाही. कुठं रस्त्यावर जावं लागतं, कुठं आपल्याला दुकान शॉपच्या ठिकाणी जाऊन जावं लागतं, तर असा वेळ भेटत नाही म्हणून डब्बा पण नेत नाही आता मी. तर बघू चार पाचला आलो तर ठीक, नाही तर कंटिन्यू कालच्यासारखं. काल तर पार्टीला गेलो होतो, त्याच्यामुळं काय घरी आलो नव्हतं. तर काल दोनशे वीस रुपयाचं जेवण झालं पूर्ण, तर पोट पण नाही भरलं माझं. काही पण पोरं काही पण भाज्या मागवते, असे जेवायला गेलो उगाच पैसे वाया घातले. अरे विचित खातो. तर शिवम इकडं आलाय खाली. तर मित्रांनो नेहमीप्रमाणे आपलं म्हणजे सकाळची जसं स्वयंपाक बनवला, जेवण करायचं आणि ड्युटीवर निघायचं, आपलं रेग्युलरप्रमाणे काम.
पप्पा नाही खाणार का?
तर मित्रांनो विशेष असा ब्लॉग बनवायचा आहे, पण थोडा टाईम नाही भेटत आहे.
चहात खाणार.
तर टायमिंगचं पण नियंत्रण नाही, म्हणजे रात्री यायला उशीर होतो, त्याच्यामुळं ब्लॉग बनवायला वेळ काय भेटत नाही. आणि सकाळी आता थोडा वेळ येतो, म्हणलो चला ब्लॉग बनवून घेऊया. तर त्याच्यासाठी मी थोडा ब्लॉग बनवतो आहे मित्रांनो. तर दोन तीन दिवसांनी मी स्विगी मारायला लागलो का संध्याकाळी मला टायमिंग राहीन, म्हणजे मी संध्याकाळी घरी राहीन, मग संध्याकाळचे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. तर सध्या आता आम्ही सकाळचेच ब्लॉग बनवतो आहे. तर ब्लॉग कसे वाटतात मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.